नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नव्या वर्षाचे औचित्य साधून राष्ट्रसंत परमपूज्य शेषराव महाराज दारू व्यसनमुक्ती संघटना आष्टीतर्फे भव्य दारू व्यसनमुक्ती मार्गदर्शन सोहळा व दिंडी पालखीचं आयोजन दिनांक 1 जानेवारी 2024ला करण्यात आलं. 31 डिसेंबरला सायंकाळी 6 वाजता हनुमान मंदिर आष्टी परिसरामध्ये घटस्थापना करून शेषराव महाराज दारू व्यसनमुक्ती संघटना गुरवडा राखी यांच्या भजन संध्येचं आयोजन करण्यात आलं होतं. 1 जानेवारी रोजी सकाळी 6 वाजता दिंडी पालखीचं आयोजन व्यसनमुक्ती संघटना सोनुली यांच्या पुढाकारानं करण्यात आलं. 11 ते 12 वाजेपर्यंत सर्व मान्यवरांनी व्यसनमुक्ती मार्गदर्शन केलं व त्यानंतर दूध, बिस्किट व महाप्रसादाचं आयोजन करून कार्यक्रमाची यशस्वी सांगता करण्यात आली. विशेष म्हणजे शेकडो लोकांनी व तरुणांनी नवीन वर्षापासून दारू व्यसनमुक्तीचा निर्धार व्यक्त केला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी आष्टी ग्रामपंचायतच्या सरपंच बेबी बुरांडे, उद्घाटक म्हणून समितीचे गडचिरोली जिल्हाध्यक्ष गजानन रामटेके, उपाध्यक्ष म्हणून आष्टी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे, सह उद्घाटक गोंडपिपरी समितीचे अध्यक्ष गणपती चौधरी, तर प्रमुख पाहुणे शिवसेना जिल्हा अध्यक्ष राकेश बेलसरे, संघटनेचे गडचिरोली प्रचार प्रमुख सुरेश औतकार, बाबूराव कोहळे, भाजपा लोकसभा विदर्भ विस्तारक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आष्टी समितीचे अध्यक्ष अंकलू पेरकावर, उपाध्यक्ष माधव पाल, सचिव खुशाबराव डोंगरे, सहसचिव भिवाजी हजारे, कोषाध्यक्ष महादेव चिताडे, संघटक नरेंद्र कत्रोजवार, प्रचारक संतोष तांगडे, सदस्य नितीन भंडारवार सह शेकडो सदस्य व कार्यकर्त्यांचे सहकार्य लाभले आहे. Garja Maharashtra 24 news करिता सूरज कुकुडकर, गडचिरोली.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.